आणि प्रत्येकाची इच्छा पूर्ण होऊ शकत नाही.
माजी मंत्री केदार साहेबांचा, माजी मंत्री केदार साहेबांचा, जिल्हा काँग्रेस पक्षाचा, जिल्हा काँग्रेस पक्षाचा.
तर आम्हाला असं वाटतंय, आम्हाला भीती आहे कुठंतरी की इथं फार मोठा आर्थिक व्यवहार सुद्धा झालेला असू शकतो. हे नागपूर तालुका काँग्रेस कमिटीचा मी दहा मिनिटं पहिले अध्यक्ष होतो.
जर नेत्यालाच आपली आपले सगळं राज्य चालवायचं आहे तर आम्ही कार्यकर्त्यांनी काय करावं?
पक्षाचं काम करायचं जेव्हा मॉर्निंग ट्वेंटी फोर बाय सात आणि जेव्हा काही निवडणूक लढायची वेळ आली स्थानिक स्वराज्य संस्थेची, तेव्हा काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म आयात केलेल्या उमेदवाराला भेटायचा. असं का होत गेलं?
काँग्रेसमधील वाढत्या अंतर्गत असंतोषाची चर्चा आता उघडपणे होत आहे. नगर परिषद ते जिल्हा स्तरापर्यंत अनेक कार्यकर्ते निर्णय प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित करत आहे. काहींनी राजीनामे दिले तर काहींच्या हालचालीमुळे आगामी निवडणुकीच्या गणितात मोठा बदल होण्याची आता शक्यता झाली आहे. या असंतोषामागील कारणं नेमकी काय आहेत हे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी क्षितिजा देशमुख आणि आपण बघताय Lokmat dot com.
Nagpur काँग्रेसमध्ये गेल्या काही दिवसात असंतोषाची स्थिती गंभीर होत चालली आहे. स्थानिक पातळीवरील अनुभवी आणि जुने कार्यकर्ते सांगतात की पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग कमी होत चाललाय. विशेषतः नगर परिषदेत तिकीट वाटप, संघटनात्मक नियुक्त्या आणि स्थानिक समित्यांमध्ये होणारी एकतर्फी निर्णय प्रक्रिया हेच वादाचं मुख्य कारण आहे.
नागपूर जिल्ह्याची दुसऱ्या क्रमांकाची नगर परिषद आणि इथे जर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असेल, कारण की डायरेक्ट निवडणूक आहे, तर आम्हाला असं वाटतंय, आम्हाला भीती आहे कुठंतरी की इथं फार मोठा आर्थिक व्यवहार सुद्धा झालेला असू शकतो. हे नागपूर तालुका काँग्रेस कमिटीचा मी दहा मिनिटं पहिले अध्यक्ष होतो. मी आता ह्यासाठी सांगतोय, मतदार म्हणून सांगतो की असं होऊ शके शकलं असेल. आपण जिल्हाध्यक्षाला हा प्रश्न विचारला पाहिजे की जर कुठेही आघाडी होईल, युती होईल, काही होईल, इथं सत्तावीस सद प्रभाग सदस्यांकरता एबी फॉर्म आले आणि व्यतिरिक्त अध्यक्षाकरता तीन, असे तीस तीस बत्तीस पाच एक्स्ट्रा, त्यांचा हिशोब आपण विचारायला पाहिजे. आपण काँग्रेस पक्षाच्या किती लोकांना एबी फॉर्म दिले?
हा असंतोष केवळ ज्येष्ठ कार्यकर्त्यांपुरताच मर्यादित नाही, तर नव्या आणि मध्यम स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्याही नाराजीचा सूर आता वाढताना दिसतो आहे.
नव्या आणि मध्यम स्तरावर पक्षात सक्रिय असलेल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की संधी देण्याच्या प्रक्रियेत असमतोल जाणवतोय. स्थानिक पातळीवरील समस्यांवर प्रभावीपणे प्रतिसाद न मिळणं, पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये सहभागासाठी निर्माण होणारी अंतर्गत गटबाजी आणि निर्णय योग्य वेळी न होणं यामुळे असंतोष वाढतोय.
तिला काँग्रेस पक्षामध्ये आम्ही प्रवेश देतो आणि याला उमेदवार जाहीर करतो, मी त्याला खुलं समर्थन केलं असतं, मी समोर होऊन काम केलं असतं. पण असं एका रात्र रात्रोरात तुम्ही असं जर निर्णय घेणार तर त्या गोष्टीसाठी म्हणजे काय म्हणावं, म्हणजे हे शोकांतिका आहे.
जर नेत्यालाच आपले आपले सगळं राज्य चालवायचं आहे तर आम्ही कार्यकर्त्यांना काय करावं?
कार्यकर्त्याची जर काळजी नाही आणि जाणीव नाही तर कार्यकर्त्यांनी मागे पन्नास वर्षापासून, तुम्ही आता थोडेसे लेट आले, माझं पहिले जे स्टेटमेंट आहे की ज्या वाड्यावरून या गावात काँग्रेस पक्ष जिवंत ठेवला गेला, लोकसभेच्या निवडणुकीत असताना प्रत्येक खासदार वाड्यावर यायचा
त्यांनाच तर शेवटपर्यंत डावललं.
आणि त्यांनीच आम्हा सर्व शेवटपर्यंत डावलं.
नाही, त्यांनाच डावललं शेवटपर्यंत.
आणि थोराणे पाटलापासून तर राजेश थोराणेपर्यंत पक्षाचं काम करायचं जीवाभावानी ट्वेंटी फोर बाय सात. आणि जेव्हा काही निवडणूक लढायची वेळ आली स्थानिक स्वराज्य संस्थेची, तेव्हा काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म आयात केलेल्या उमेदवाराला भेटायचा. असं का होत गेलं? आणि आता जर असं झालं, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शंभर वर्ष शेळीसारखं जीवन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जीवन जगा. म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आता तुमचं लादलेला निर्णय आम्हाला मान्य नाही. आम्ही तुम्हाला काय मागतो आहे? नेत्यांना आम्ही कुठली जमीन किंवा संपत्ती मागत नाही. आम्ही आमच्या गावात झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढू इच्छितो.
आमचे स्वर्गीय आजही आम्ही पूज्य समान मानतो मानतो त्यांनी आम्हाला काँग्रेसमध्ये दिशा आणि निर्देश दाखवले आणि निष्ठेनं काम करायचं स्वर्गीय नारायणराव थोराणे पाटील यांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आमचं मागणं एवढंच आहे की जे निष्ठावंत कार्यकर्ते आहे आणि त्या पक्षासाठी तळमळ आम्ही दिलेली आहे दिलेली आहे. आमचे अध्यक्ष शैलेशजी नारायणराव जी थोराणे साहेब यांचा आदेश आहे का गटलिंगजी पक्षासाठी निष्ठेनं काम करावं आणि ज्या निष्ठेनं काम करणाऱ्या तीस वर्षापासून कार्यकर्त्याची कदर होत नाही आणि पक्ष त्याला निवडणुकीचं स्थानिक स्वराज्य संस्थेचं तिकीट देत नाही आणि वरून जे आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष अश्विनजी बयस यांना खरोखर त्या पक्षाची जाणीव झालेली नाही आणि अर्ध्या रात्रीचाच एबी फॉर्म आणून ते आपल्या घरात जमा ठेवले, ज्याला फॉर्म देण्याचे त्यांना देण्यात आलेलं आहे. परंतु घाबरण्याचं काही काम नाही. आमच्या शैलेश भाऊ थोराणे, अनिलजी पाटील साहेब, प्रकाश भाऊ कोकाटे, आमचे गावाचे दोन वेळा आमचे सरपंच राहिलेले माजी सरपंच भीमरावजी लोखंडे यांच्या सदराखाली या गावामध्ये आम्ही अपक्षाचं एक बॅनर तयार करून आणि आम्ही निवडून येणार आहोत. आणि ते परिपूर्ण लोक आमच्या अपक्ष लोकांच्या या पक्षात असलेल्या लोकांनी गुमरा ठेवून आम्हाला तिकीट दिलेलं नाही. ते लोक सर्व माझं प्रभाग बारा मधून काम करतील एवढंच मी ग्वाही देतो.
या परिस्थितीवर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रतिक्रिया दिली. पक्षातील असंतोषबाबत त्यांनी काय सांगितले पाहूया.
हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं की नागपूरमध्ये काही स्थानिक मुद्द्यांवर कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला असंतोष आम्ही लक्षात घेतलाय. प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा पूर्ण करणं शक्य नसलं तरी पक्ष त्यांच्याशी सातत्यानं संवाद ठेवतोय. तसंच कार्यकर्ते हेच काँग्रेसचं बळ आहे, मतभेद असतील तर त्यावर चर्चा करून योग्य मार्ग काढू, असंही सपकाळ म्हणाले.
या संदर्भात माध्यमातून मला देखील तशा प्रकारची माहिती मिळाली आहे. कुठे राजीनामे दिले ही देखील बातमी मला ऐकायला आणि वाचायला मिळाली. मात्र अद्यापपर्यंत कोणी कोणाची तक्रार केलेली नाही आणि अशा प्रकारचे राजीनामे हे प्रदेश पातळीवर प्राप्त. मोठ्या प्रमाणावर स्पर्धा होती, खूप लोकांची कार्यकर्त्यांची निवडणूक लढण्याची इच्छा होती आणि प्रत्येकाची इच्छा पूर्ण होऊ शकत नाही करिता या ठिकाणी कार्यकर्त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या आहेत त्याचा आम्ही आदर करतो. मात्र वरिष्ठ या ठिकाणी निरीक्षक पाठवून या सर्वांशी चर्चा केल्या जाईल आणि या सगळ्यांना पक्षात दीर्घकाळ काम करण्याच्या आणि सामावून घेण्याच्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करू.
तर नागपूर काँग्रेसमधील वाढता असंतोष पक्षाच्या पुढच्या रणनीतीसाठी नक्कीच मोठं आव्हान आहे. संवाद, पारदर्शकता आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या अपेक्षांना योग्य प्रतिसाद हे घटक पुढील काळात निर्णायक ठरणार आहे.
त्यांनी स्थानिक नेतृत्वाला अधिक सक्रिय राहण्याचे निर्देश दिले असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटन अधिक मजबूत करण्याचा संकल्प केलाय.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट जरूर करा आणि अशाच अपडेटसाठी lokmat डॉट कॉमला बघायला विसरू नका. नमस्कार.